राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
अंबादास कोरे, राहणार सा सांगोला, शिवाजी चौक, सांगोला. मी केंद्रीय मानवाधिकार संघटनेचा के कोर कमिटी मेंबर असून माझ्या माझे विशिष्ट ठेकेदारांच्या कंपनीच्या नियमाविरुद्ध नियमा नियम धाब्यावर ठेवून कामं केली जातात. याच्या विरोधात माझे स- आ- आजपासून आमरण उपोषण चालू आहे. तसेच परत अ, जे आपल्या म एन एस सी किम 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 आले, शासकीय जे अनुदान येणारे किमा आहेत, त्यामध्ये एन एस सी आहे, डी पी डी सी आहे, अशा अनेक किमा शासनानं अ, जे शेतकऱ्यांची गोरगरिबांची कामं होण्यासाठी ती किम चालू केलेली आहेत. पण त्याचं असं होतं की ड डी डी एफ ही किम आहे स्वखर्चातनं करण्याची स्कीम आहे. त्या स्कीममध्ये काम करून देतो असं सांगून अ, ठेकेदारांकडनं भोळ भुरळ घालून शेतकऱ्यांकडनं किंवा अ, सामाजिक अ, ल- लोकांकडनं पैसे वसूल केले जातात आणि ते पैसे शा अ, अधिकाऱ्यांच्या मार्फत अधिकाऱ्यांना साठलोटं करून ते शासकीय किममध्ये टाकून अ, त्यांची किमतीचे परत दोन वेळा बिलं काढली जातात. त्यांना कुठल्याही प्रकारचा निधी अ, त्यांच्यावर वळवला आहे असं कुठलंही सांगितलं जात नाही. आणि असा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आपल्या पंढरपूर अ, विभागामध्ये चालू आहे आणि त्यासाठी मी आज रोजी अ, उपोषणासाठी बसलेलो आहे.
विशिष्ट ठेकेदारास जवळ धरून डी डी एफ कामामध्ये कंपनीचे नेम धाब्यावर बसवून मंजुरी दिली जात आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
अं, श्री गोविंदजी कोरे यांनी जे अं, पत्र दिलेले आहे की विशिष्ट अं, ठेकेदारास नियम धाब्यावर देऊन डी डी एफ कामामध्ये मंजुरी दिली आहे, तर आणि त्याबाबतीत आमरण उपोषणचं हे केलं आहे. विषय असा आहे की अं, जे त्यांनी कनेक्शन सांगितलं होतं गावडे म्हणून, त्यांचे आव इंडस्ट्रियल कन्झ्युमर आहे आणि यांनी स्वतः अं, ग्राहकांनी मागणी केली होती की आम्ही भविष्यात लोड जादा वाढवून घेणार आहे आणि त्याबाबतचं त्यांनी लेखी पत्र पण आम्हाला दिलेलं आहे आणि त्यामुळे संबंधित ग्राहकाचा भविष्यातला वीजभार विचारात घेऊन आपण त्यांना अं, वाढीव अं, क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर मंजूर करून दिलेला आहे. मंजूर केली सबब मंजुरी ही पायाभूत आराखड्याचा भविष्यात ग्राहकास होणारा फायदा आणि संबंधित ग्राहकाचे नुकसान होऊ नये यासाठी सदरची मंजुरी प्रदान केली आहे आणि ही मंजुरी महावितरण कंपनीच्या नियम अटी आणि परिपत्रकाच्या अधीन राहून केली आहे. यामध्ये महावितरणचं कोणतेही नुकसान झालेले नाही. महावितरण.